Swarajya Varta, आवाज जनसामान्याचा.
शिवसेना वैद्यकीय मदत पक्षाच्या वतीने सुरू केलेल्या आरोग्य संवाद यात्रेची अंतुर्ली येथे भेट. राज्यातील प्रत्येक घटकांसाठी सहज लाभदायी असणाऱ्या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाच्या कार्यपद्धती लोकांपर्यंत पोहोचवावी, समाजातील आर्थिक व दुर्बल घटकातील रुग्णांना मोफत व सवलतीच्या दरात वैद्यकीय मदत मिळावी या उद्देशाने आरोग्य वारी व आरोग्य संवाद यात्रेचे शिवसेना वैद्यकीय मदत पक्षाच्या वतीने आयोजन करण्यात आले आहे. या आरोग्य संवाद यात्रेला दिनांक 4 सप्टेंबर 2024 रोज बुधवारपासून बोदवडे या गावापासून सुरुवात झालेली आहे. मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघातील रुग्णांसाठी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता फंडातून 98 लाखाची मदत आमदार चंद्रकांत पाटील यांच्या माध्यमातून मिळालेली आहे. गरजू रुग्णांना वेळेत मदत मिळावी यासाठी आमदार चंद्रकांत पाटील यांनी मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघासाठी आरोग्य संवाद यात्रेचे आयोजन केलेले आहे. मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघात वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या ठिकाणी ही संवाद यात्रा जाणार आहे. मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली येथे सुद्धा ही आरोग्य संवाद यात्रा आलेली होती. यावेळी अंतुर्ली येथील बसस्टँडवर या आरोग्य संवाद यात्रेचे स्वागत करण्यात आले. यावेळी अंतुर्ली गावातील नागरिकांना शिवसेना वैद्यकीय मदत पक्षाचे रावेर लोकसभा जिल्हा प्रमुख पवन सोनवणे व अंतुर्ली ग्रामपंचायत सदस्य मोहन बेलदार यांनी या नागरिकांनी या आरोग्य संवाद यात्रेचे विषयी माहिती सांगितली. या प्रसंगी शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते. Swarajya_Vartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
आरोग्य संवाद यात्रा म्हणजे लोकसेवा, लोकांची सेवा म्हणून आमदार साहेब प्रत्येक ठिकाणी पोहोचत असतात, पण आमदार साहेबांपर्यंत प्रत्येक
त्या हॉस्पिटलच्या खात्यामध्ये ती रक्कम जमा करण्यात आली आणि एक रुपयाही न भरता त्या महिलेचा उपचार तिथे झाला. म्हणून या योजनेची, ही योजना म्हणजे ही मदत आहे मुख्यमंत्र्यांच्या मदतीने. ही प्रथमच आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आतापर्यंत, म्हणजे कोणत्याही मुख्यमंत्र्यांनी आजपर्यंत इतका निधी खर्च केला नाही वैद्यकीय निधी म्हणून जितका यांनी खर्च केलेला. म्हणून प्रत्येक लाभार्थ्याने जर एखाद्या वेळेला आपल्याला प्रसंग पडला तर निदान हे पॉम्पलेट आपल्यापर्यंत पाहिजे, निदान तो संपर्क झाला पाहिजे. नाहीतर काय आहे, जो जो या व्यक्तीला माहिती असते तोच माहिती, त्या योजनांची माहिती म्हणजे वापर करतो, त्यांचा फायदा घेतो आणि इतर ज्यांना माहिती नाही असे लोक वंचित राहतात. म्हणून प्रत्येकापर्यंत ही माहिती पोहोचावी यासाठी ही संवाद यात्रा होत आहे. म्हणून मी पुढील मार्गदर्शनासाठी पवन भाऊंना विनंती करतो की त्यांनी सुद्धा या आरोग्य संवाद यात्रेचा हेतू आपल्या समोर मांडावा.